आणि विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, दहावी बारावी परीक्षेत कॉपी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर थेट गुन्हा दाखल होणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं कॉपीमुक्त परीक्षा सुनिश्चित करण्यासाठी कडक उपाययोजना राबवल्या. त्यानुसार परीक्षांमध्ये कॉपी करताना किंवा विद्यार्थ्यांना मदत करताना आढळल्यास विद्यार्थ्यांवर थेट फौजदारी गुन्हा दाखल केला जाणार आहे. कॉपीमुक्त अभियान राबवत परीक्षेसाठी आवश्यक नियमावली विद्यार्थ्यांना देण्यात आली आहे आणि त्याचं काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी केलं आहे.
Maharashtra Prevention of Malpractice Act for Board and Universities एकूण नाईन्टीन एटी टू म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीचा कॉपीविरोधी कायदा आहे. तर या कायद्यामध्ये जो विद्यार्थी गैरमार्गाने, गैरप्रकाराने जर एखादा पेपर लिहित असेल, एखादं साहित्य आढळलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल आपण दरवर्षी करतो आणि याप्रमाणे यावर्षीसुद्धा होईल, गुन्हा दाखल होईल. आणि हा गुन्हा दखलपात्र आणि अजामीनपात्र असावा. म्हणजे कॉपीला उद्युक्त करणारे, कॉपीला प्रेरणा देणारे, प्रत्यक्ष गैरमार्ग करणारे किंवा प्रत्यक्ष कॉपी करणारे यांच्यावर हा सुद्धा कायदा लागू होणार आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.